सेवानिवृत्त लष्कर जवान विशाल दळवी यांचा भव्य भव्य नागरी सत्कार. वरोसे ग्रामस्थांनी काढली मिरवणूक. भारतीय लष्करात अनुशासन, शिस्त आणि नम्रता अंगी असल्याने भारतमातेची सेवा करण्याचा आनंद मिळतो. त्यामुळे प्रत्येक गावात, घरात एक जवान तयार होण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावेत, असे आवाहन निवृत्त लष्कर जवान विशाल बापूराव दळवी यांनी केले आहे. विशाल बापूराव दळवी हे भारतीय लष्करात बावीस वर्ष सेवा करून एक आदर्श जवान म्हणून हवालदार या पदावरून निवृत्त झाले. सेवानिवृत्त झाल्यावर ते खालापूर तालुक्यातील वरोसे गावात आल्यावर ग्रामस्थांनी त्यांचे वाजत गाजत स्वागत करून भव्य नागरी सत्कार केला. याप्रसंगी लष्कर लष्करी जवान विशाल बापूराव दळवी सत्काराला उत्तर देताना बोलले होते. वरोसे गावच्या सीमेवर आल्यावर पं पंचारती करून त्यांचे स्वागत करण्यात आले. ते पुढे म्हणाले, हल्ली आपल्या परिसरातील तरुण लष्करात भरती होण्यास तयार नाहीत. लष्करात भरती झाल्यावर खऱ्या अर्थाने देशसेवा करण्याची संधी मिळते. आपण तसंच तसा आपण प्रयत्नही करणार असल्याचे जवान विशाल बापूराव दळवी यांनी सांगितले. जवान आपले कुटुंब सोडून देश सेवा करतात, त्यामुळे आपण निर्धास्तपणे जीवन जगत असतो. त्याचे सारे श्रेय लष्कर जवान यांना जाते. त्यामुळे प्रत्येक नागरिकांनी जवानाच्या कार्याला सलाम केलाच पाहिजे, असे नागरिकांच्या वतीने मारुती दवले यांनी सांगितले. यावेळी लष्करी जवान विशाल बापूराव दळवी यांनी जम्मू काश्मीर, लडाख, पंजाब, नागालँड येथील रोमहर्षक प्रसंग सांगितले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते, पर्यावरणप्रेमी, प्राणीप्रेमी आणि अपघात अपघातग्रस्त यांना मदत करणारे रामदास कोईनकर, सरपंच पूजा तवले, ॲडव्होकेट प्रमोद सुर्वे, तसेच सामाजिक कार्यकर्ते प्रवीण बेलोसे, ग्रामपंचायत सदस्य किशोर निकाळजे, पत्रकार अर्जुन कदम, नितीन तवले, समीर बेल बेलोसे, संजय तवले, विशाल बापूराव दळवी यांचे कुटुंब, लष्करातील मित्रपरिवार, वरोसे ग्रामस्थ, महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. राष्ट्रगीताने आणि भारतमातेच्या जय जयकाराने कार्यक्रमाची सांगता झाली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुदेश महागावकर यांनी केले.
असंच प्रेम तुमचं हमेशा राहू द्या, कायमचं राहू द्या. माझा प्रवास दोन हजार तीन रोजी स्टार्ट झाला आर्मीमध्ये. ॲक्च्युली मला बोलता येत नाही आहे, कारण आर्मीमध्ये तसं सवय नसते बोलण्याची पुढे, तरीसुद्धा आपलं थोडंसं व्यक्त करतोय. प्रवास माझ्या माझ्या प्रवासामध्ये मला माझ्या घरच्यांचा खूप मोठा आधार मिळाला. माझी जर्नी स्टार्ट केली.